आता आम्ही निघालो आहे.
मामा आहे मामा.
तिसरा दिवस आहे ट्रिपचा. पियो, हाय करा, हाय करा, हाय करा. आम्ही निघालोय आता फिरायला. पियो, ए पिऊ, चल.
कुठे गेला
कार तिकडे लावली आपली. चला,
इसमें पानी क्यों आ रहा है?
इकडनं जायचं.
इसमें पानी क्यों आ रहा है?
ये आ रहा है, डुबा के मारना पड़ेगा तेरे को.
पाणी येते ना. चला
पानी पानी क्यों क्या?
चला. पिऊ बघा, पप्पांना घेऊन येते गाडीत बसायला. चल, चला.
जाणार नाही ना पुढे?
हँडब्रेक खेचलास ना?
हा, हँडब्रेक पण ओढलाय, फर्स्ट गिअर.
हँडब्रेक ओढलायस ना?
चला चला चला.
चला. पिऊ बघा, बाबांना आणते गाडीत बसायला. चला चला, या.
या इकडनं.
चला, चल लवकर. गाडी आली, गाडी आली, थांब. चला चला, या.
येतोय, थांब.
तिथं नाही, बाबा मागं बसतील. हा, बाबा मागं बसतात ना. बाबांची मागं जागा फिक्स आहे. डायरेक्ट सो जाओ, नाही का?
आणि यांची मध्ये आहे, हाती मध्ये आहे.
चला. हो, चला.
चला आतमध्ये. काय तुम्ही
पप्पा
फडकते ना, पुस निघून जातं ओल्याने.
ते ओलं.
थांब जरा, थांब, बसवतो तुला. थांब ना, लॉक झालंय ते. थांब ना. चला चला. पिऊ बसली बघा आता. चला, बसलीस? लाऊड ओव्हर. बसलीस का? बघा, पिऊ बसली आता. निघा. ए, ते गेर नको टाकूस. चाललोय आपण. ए पिऊ,
आता सगळे आपण गेलो, हा खर्च कसा झाला?
पिऊ,
सवाल त्याचा काय? आता तुला माहिती आहे, या टाइमला जर तुम्ही निघाला असता ना, तुम्हाला बस नाही भेटणार.
पिऊ, कुठं चाललेस?
पिहू, किधर चली तुम?
फिरायला चाललो आपण. हम्म बघा, मामा बरोबर बसली पिऊ पुढे. निघालो आम्ही फिरायला. भुर्र.
मैं इधर बैठती.
ओके.
मामाला म्हणा तू मागं बैस.
काय
पिऊ, मागं सरक, नाही तर पडशील तू.
पिहू पिहू पिहू. कोटेश्वर महाराज की जय.
जय.
हे रामाचं शाली आत्याचं मंदिर आहे.
आम्ही पोहोचलोय आता मांढरदेवी देवस्थान. हे बघा, इकडं मंदिर आहे.
पिऊ, ए पिऊ, हे बघा आम्ही पोहोचलो आहे. बघा दर्शनासाठी गर्दी, मांढरदेवी देवस्थान. ओ काय करते बघू काय आहे. हा बघा आम्ही मांढरदेवीला कोंबडं सोडायला आलोय. मामाचा कार्यक्रम आहे पिऊच्या. पिऊ बघ कोंबड्याशी बोलते पिऊ. पिऊ कोंबडा कोण सोडणार? मामा. मामा सोडणार आहे. चला तर पिऊ चालत चालली आहे उड्या मारतच. आम्ही पोचलोय काळूबाईच्या नावाने चांगभलं मांढरदेवी देवस्थान. बघा पिऊला काही गरज नाही कोणाची, नुसती पळते. पिऊ अरे वा, काकडी खाते पिऊ बघा एन्जॉय घेताना. मांढरदेवी मंदिर हे बघा इथं आमच्या मागे मंदिर आहे. खाल्लं खाल्लं तू? ओके.